कागल विधानसभा मतदारसंघातील 10वी 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, तसंच स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी पास होणाऱ्या विद्यार्थ्यांना मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून दरमहा 5,000 तर गरीब विद्यार्थ्यांना 10,000 रुपयांचं अर्थसहाय्य करू, अशी ग्वाही वैद्यकीय शिक्षण आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. 10वी 12वी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभात ते बोलत होते. कागल इथल्या शाहू मेमोरियल हॉलमध्ये आज हा कार्यक्रम झाला. हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं 10वी 12वी परीक्षेतील उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ उपस्थित होते. मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. शिक्षणाशिवाय माणसाची प्रगती होत नाही, म्हणूनच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं म्हटलं होतं. 10वी 12वी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी मदत करू. कागल विधानसभा मतदारसंघातील जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची प्रवेश परीक्षा उत्तीर्ण झालेत त्यांना मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून दरमहा 5 ते 10 हजार रुपये दिले जातील असं हसन मुश्रीफ यांनी जाहीर केलंय. तसंच कागलमध्ये स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात येईल अशी ग्वाही मंत्री मुश्रीफ यांनी दिली. यावेळी प्राचार्य डॉक्टर प्रवीण चौगले यांनी विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन केलं. पालकांनी आपल्या पाल्याची क्षमता ओळखावी, विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार आणि क्षमतेनुसार अभ्यासक्रम निवडावा असं डॉक्टर चौगले यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, नवल बोते, चंद्रकांत गवळी, प्रकाश नाळे, संजय चितारी, दत्ता पाटील यांच्यासह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.